जगाचा विचार केला नाही, आपला मार्ग धरला, या राशींना आता नशिबाची साथ. फेब्रुवारी सव्वीस अमंगळ होणार दूर. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून काही राशींच्या व्यक्तींना नशिबाची साथ मिळणार आहे. ज्यांनी स्वतःच्या मार्गावर चालत इतरांच्या मतांचा विचार न करता आपले निर्णय घेतले आहेत, त्यांना या कालावधीत सकारात्मक परिणाम दिसतील. मेष रास. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये मेष राशीच्या व्यक्तींना व्यवसाय आणि करिअर क्षेत्रात चांगले परिणाम मिळण्याची शक्यता आहे. आपली मेहनत आणि समर्पण याचे सकारात्मक परिणाम दिसून येतील. आपले लक्ष वेगवेगळ्या कार्यांवर केंद्रित करणे आणि नेहमीच नवीन संधींवर लक्ष ठेवणे महत्त्वाचे आहे. या महिन्यात आपल्या कामामध्ये काही आव्हाने येऊ शकतात, पण आपण त्यांना उत्तम प्रकारे सामोरे जाऊ शकता. फेब्रुवारीमध्ये आपले वित्तीय निर्णय फायदेशीर ठरू शकतात. इतरांच्या सल्ल्याने आणि नियोजनाने तुम्ही वित्तीय बाबतीत चांगले निर्णय घेऊ शकाल. काही नवे मार्ग उघडतील आणि तुम्ही जोखीम घेऊन जास्त फायदे मिळवू शकता. प्रेमाच्या बाबतीत आपल्याला आपल्या जोडीदाराकडून प्रेम आणि समजून घेण्याची अधिक मिळू शकते. या महिन्यात एकमेकांशी सुसंवादी संवाद साधणे आणि एकमेकांच्या भावना समजून घेणे आवश्यक आहे. आपल्या आहारावर आणि व्यायामावर लक्ष देणे आवश्यक आहे. शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या बाबतीत थोडा संयम राखा. फिट राहण्यासाठी तुम्हाला नियमित व्यायाम, योग्य आहार आणि पुरेशी झोप घेणं आवश्यक आहे. सिंह रास, व्यवसाय आणि करिअर. फेब्रुवारी महिना सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आत्मविश्वास आणि नेतृत्व क्षमता वाढवणारा असेल. तुमच्या कामात यश मिळेल आणि लोकांचे लक्ष तुमच्याकडे आकर्षित होईल. तुमच्या कौशल्यांचा वापर करा आणि तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करा. नवीन प्रकल्प हाती घेण्यासाठी आणि तुमच्या स्वप्नांना साकारण्यासाठी हा योग्य वेळ आहे. नोकरदार वर्गासाठी व्यवसायाच्या दृष्टीने सिंह राशीच्या लोकांसाठी हा महिना अत्यंत लाभदायक ठरू शकतो. फेब्रुवारी या महिन्यामध्ये या लोकांचं उत्पन्न वाढेल, फायदा होईल आणि जास्त प्रमाणात खर्च होणार नाही. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी हा महिना अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. प्रेम जीवनात नवीन संधी मिळतील. तुमच्या जोडीदाराशी चांगला संवाद साधणे आणि त्यांच्या भावना समजून घेणे महत्त्वाचे आहे. एकत्र वेळ घालवा आणि तुमच्या नात्याला बळकट करा. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना चांगला राहील. नियमित व्यायाम करा आणि निरोगी आहार घ्या. मानसिक आरोग्याकडे देखील लक्ष द्या. ध्यान आणि योगासने करणे फायदेशीर ठरेल. धनुरास. धनु राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष बदल, प्रगती आणि आत्मविकासाचे असेल. गुरु आणि शनीच्या प्रभावामुळे करिअर, शिक्षण आणि आर्थिक क्षेत्रात नवीन संधी मिळतील. वर्षाच्या पहिल्या सहामाहीत करिअरमध्ये रचनात्मकता आणि नवीन संधी मिळतील. वर्षाच्या सुरुवातीला दुसऱ्या भावातील गुरुचा प्रभाव धन संचयासाठी अनुकूल वातावरण निर्माण करेल. आपण आपल्या प्राथमिक उत्पन्न स्रोतातून स्थिर उत्पन्न मिळवू शकता आणि बचत व गुंतवणुकीद्वारे अतिरिक्त लाभ मिळवू शकता.
प्रेमाच्या बाबतीत आपल्याला आपल्या जोडीदाराकडून प्रेम आणि समजून घेण्याची अधिक मिळू शकते. या महिन्यात एकमेकांशी सुसंवादी संवाद साधणे आणि एकमेकांच्या भावना समजून घेणे आवश्यक आहे. आपल्या आहारावर आणि व्यायामावर लक्ष देणे आवश्यक आहे. शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या बाबतीत थोडा संयम राखा. फिट राहण्यासाठी तुम्हाला नियमित व्यायाम, योग्य आहार आणि पुरेशी झोप घेणं आवश्यक आहे. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नंतर मेष, सिंह आणि धनु राशीच्या व्यक्तींना नशिबाची साथ मिळेल. आपल्या उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करून संयम आणि मेहनतीने कार्य केल्यास या राशींच्या व्यक्तींना यश मिळेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.